डिसेंबर रोजी जे संविधानाची विटंबना झाली होती, त्यानंतर परभणीत जी दंगल झाली, त्या दंगलीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलीसवाल्यांनी भीमसैनिकांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली. त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला आणि या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे यांना सुद्धा पोलीसवाल्यांनी प्रेशर आणला, दबाव आणले, धमक्या दिल्या, एक नंबरचा आरोपी केला आणि त्यांचासुद्धा त्याच्यामध्ये जीव गेला. अनेक महिलांना पोलीसवाल्यांनी मारहाण केली आणि हे सगळे पोलीसवाले जे आम्ही लॉंग मार्च काढला होता, ज्या मागण्यासाठी काढला होता, ती एकही मागणी आमची आजपर्यंत पूर्ण झाली नाही. मुख्यमंत्र्यांसोबत दोनदा बैठक होऊन सुद्धा त्यांनी आम्हाला खोटे आश्वासन दिले, त्याच्यातलं एकही आमची मागणी पूर्ण झाली नाही. आमची जी मागणी होती की दत्ता पवार ज्यांनी संविधानाची विटंबना केली त्याचे नार्को टेस्ट करा, कारण ही जी दंगल झाली ती सगळी प्लॅन करून दंगल झालेली आहे. याचा जे मास्टर माइंड आहे तो शोधणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांनी दंगल केली ते या आरोपीला वाचवण्याचं काम करायलेत, म्हणून आमची प्रमुख मागणी त्याची नार्को टेस्ट करा. आणि सोमनाथ सूर्यवंशीला मारणारे जे पोलीसवाले आहेत, जे दोषी पोलीसवाले, त्यांच्यावर अजूनही गुन्हा दाखल झाला नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते पोलीसच्या नोकरीमधून बडतर्फ झाले पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. दोन्ही परिवाराचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि दत्ता पवारवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत. त्याच्यातली एक मागणीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी अजून पूर्ण केली नाही. आम्ही पायानं परभणीपासून मुंबईपर्यंत गेलो, पण मुख्यमंत्री ह्या प्रकरणाला दाबण्याचा प्रयत्न करायलेत. संपूर्ण प्रकरण दाबून दंगल लपवण्याचं काम मुख्यमंत्री महाराष्ट्राचे करायलेत. त्याच्यामुळं आम्ही आज हे उपोषण बसवलेलं आहे. प्राणांतिक उपोषण आहे. हे उपोषणामध्ये आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या उपोषणातून उठणार नाहीत. 29ला मुख्यमंत्र्याचा दौरा आहे. मुख्यमंत्र्यांनी इथं यावं, आमच्या मागण्या ऐकून घ्याव्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आम्ही त्या दिवशी आंदोलन करणार आहोत.